बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. संतोष देशमुखांवरील हल्ल्याकरता कोणतं हत्यार वापरलं गेलं होतं असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तपास यंत्रणा या सगळ्या संदर्भात कामाला लागल्याचं देखील समोर आलंय. देशमुख यांच्या शरीरावर एकूण 150 जखमा आढळून आल्यात. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे बीडचे प्रतिनिधी आमिर हुसेन आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. आणखीन एक नवीन माहिती आमिर, आणि या निमित्तानं पुन्हा एक वेगळा तपास, नेमकं कशा पद्धतीचं हत्यार वापरलं गेलं होतं हा तपास आहे. संतोष देशमुखांना वेगवेगळ्या पद्धतीचे अत्याचार करून मारण्यात आलं हे सर्वज्ञात आता झालेलं आहे. मात्र हे हत्यार जे वापरलं गेलं ते कोणत्या पद्धतीचं होतं हाही आता एक प्रश्न आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच जर आपण बघितलं तर संतोष देशमुख यांची हत्या जी झालेली आहे त्याच्यात विशेष म्हणजे जे न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली आहे त्याच्यात जे हत्यार वापरण्यात आले होते त्याच्यात डायग्राम SIT आणि CID ने न्यायालयाला दिलेले आहे. नेमकं कोणते प्रकारचे हत्यार होते, ते रेग्युलर वापरणे हत्यार नव्हते, तलवार नव्हती, चाकू नव्हता, काही नव्हता.
जी
हे जे हत्यार होते, पाईप होता, दुसरा आहे तर क्लच वायर होता, जे गाडीला क्लच वायर असतो ते क्लच वायरला पाठीमागून अल्टर करून एक पाईप लावण्यात आला होता.
जी
असं वेगळे प्रकारचे हत्यार होते जे की जे गुन्हेगारीमध्ये रेग्युलर जे वापरतात ते हत्यार हे नव्हते, हे विशेष हत्यार होते. म्हणजे नेमकं ह्याच्यात जे हत्यार वापरण्यात आलेले आहे ह्याच्यातून मारलं तर न्यायालयात ह्याच्यातून मर्डर होतंय का नाही होतंय हे सुद्धा सिद्ध होणं कठीण होणं, असं हे हत्यारांचं कंड होता की त्यांना न्यायालयात हे साध्य करता येणार नाही की हे हत्यारामुळे माणूस मरतो.
जी
विशेष म्हणजे संतोष देशमुख यांना 56 असे विशेष मारे आणि 150 जखम होते त्यांच्या अंगावर एक हत्याराने.
जी नक्कीच आमिर, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.